Good morning guys, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर आज आहे सॅटर्डे, नीताचा हॉलिडे, संडे सॅटर्डे. ओके, तर अं, आज आम्ही कुठं जातो आहे ते तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल, बरोबर? मारुती सुझुकीचा फंक्शन आहे, त्या फंक्शनमध्ये त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे. तर ते आहे जळगावला, ठीक आहे. इथून आपला डिस्ट्रिक्ट आहे, इथून पन्नास साठ किलोमीटर अंतरावरती. तर आम्ही दोघं बोललो, चला जाऊन येऊ बोललो, बोलवलं आहे. तर त्यांच्या पाच सहा वेळेस फोन आलेला, उसके बाद तुम्हारा भाई ॲग्री हुआ आणि ते बोलले की आम्ही खूप कमी लोकांना बोलवलं आहे त्याच्यामध्ये, कारण की आपण गाडी घेतली ना, तर दोन हजार चोवीसमध्ये ज्या लोकांनी अं, गाडी घेतलेली, ठीक आहे, त्यांच्यामधून सिलेक्टेड जे नावं आले त्यांना त्यांनी बोलवलं आहे. तर मस्तपैकी मी घराला पाणी वगैरे मारून आलेलो आहे, ठीक आहे. आता वाजलेत नऊ, मस्त फ्रेश वगैरे होतो, कारण की आपल्याला बारा ते एकच्या या दरम्यान बोलवलं आहे त्या लोकांनी. तर फ्रेश वगैरे होऊन जाऊया आणि त्याच्यानंतर निघूया. आरवची नीताची आंघोळ वगैरे झालेली आहे, त्यांचं सगळं रेडी झालेलं आहे. तुम्हारा भाई बाकी है, तुम्हारा भाई अभी फ्रेश होने जा रहा है, तब तक मोबाईल में चार्जिंग हो जाएगा, फिर तुमसे बातचीत आगे बरकरार रहेगा, समजलं? तर भेटू आपण थोड्या वेळानंतर. चलो चलो. तर मित्रांनो, आरव पण उठलेला आहे, तुमचा भाऊ पण रेडी झालेला आहे. हं. तर आता निघूया आपण, सगळं काही रेडी झालेलं आहे, ठीक आहे. इथून आता अगोदर आपल्याला बँकेत पण जायचं, जरा कॅश डिपॉझिट करायची आणि त्याच्यानंतर तिथून निकलेंगे फिर, ठीक आहे. मॅडमची पण तयारी झालेली आहे. थोड़ा सा लेट चलता है, आपको पता है ना, सहना पड़ता है. तर गाईज, गाडीत बसलोय, चिंग्या पण आहे, चिंग्याची मम्मी पण आहे.
मस्त नाव ठेवताय ना.
तर गाईज, आता आपला प्रवास सुरू झालेला आहे. मस्तपैकी हायवेला लागलो होतो आपण आता. सुंदर असं वातावरण आहे झालं थंडीचं. साडे दहा वाजले, आपल्याला बारा एक पर्यंत तुम्हाला बोललेलोच ना पोहोचायचं आहे. आणि हा चष्मा कसा दिसतोय यार, कमेंट करून सांगा. मी तुम्हाला बोललेलो ना लास्ट व्हिडिओमध्ये की आपण शॉपला तपास करू, तिथे जर कमीमध्ये भेटला तर आपल्याला चौदाशे रुपये भेटला, समजलं ना? तर आणि तिथे दोन हजारला होता, तर आपला छे सौ का फायदा हो गया. सेम गॉगल होता, काही डिफरंट नव्हता जास्त, ठीक आहे. तर कमेंट करायला विसरू नका. आणि आता मस्तपैकी आराम पण आता झोपतोय, थोड्या वेळात आम्ही पण मस्तपैकी पोहोचू. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा, बघू आजचा दिवस कसा असतो काय नाही. आम्ही फर्स्ट टाइम असं फंक्शन वगैरे काही कुठेतरी इन्व्हाइट केलं तिथे जातोय. तिथे गेल्यावरती बघू आता कसं आहे काय आहे, विषय काय आहे. नाही का? तर चल.
बनवते मला ती बंद, एका सेकंदात होतो मी स्पीचलेस.
मराठी पोरकी संस्कृती जपते, एकाच्याच पोरेवर जायचं तर जमते, चहा सोबत पुरणपोळी पण.
सो फायनली गाईज, आता आपण जळगावला पोहोचलो आणि आता कुठे आहे ते लोकेशन, ते लोक आपल्याला लाईव्ह लोकेशन सेंड करणार आहेत.
स्टेशनच्या जवळपास आहे मित्रांनो, स्टेशन जवळ आहे.
हां,
ठीक आहे, तर इथून आपण स्टेशन तर बघितलेलंच नाही का? तुझा हँड येतो तिथं आतमध्ये बरं का. तर आता आपण पोहोचतोय जळगावला. तर बघू आता तिथे गेल्यावरती काय आहे, काय नाही विषय नाही का. चलो.
आरवला पण खूप बोर झालं गाडीमध्ये. काय माहिती याला, ही गाडीमध्ये पण बोर होतो, टू व्हीलरवर पण बोर होतो. याला काय घ्यायचं आता काय माहिती. तोंड ठोकलं ना, तोंड ठोकलं गेलं गाडी. चला.
तर मित्रांनो, हॉटेलच्या खाली पोहोचलो आहे आम्ही. ठीक आहे, आता वाजले अकरा पन्नास. ठीक आहे, पाच दहा मिनटात आम्ही तिथं पोहोचू. तुम्हाला दाखवतो काय विषय आहे काय नाही. हॉटेल वगैरे बघून घ्या. के पी प्राईड
आणि केव्हाचे हे वाचत होते हॉटेल पॅराडाईज, मग कसं सापडणार?
हॉटेलचं नाव. पण जास्त काही फिरलो नाही आपण, खालीवरतीच बघू.
पण चष्मा लावून चष्मा लावून सुद्धा तुम्हाला समजलं नाही प्राईड आहे की पॅराडाईज आहे.
अरे मराठी मीडियम आहे यार, समज केले थोडा बहुत ना बेटा. याची मस्ती चालू आहे.
काय मस्ती चालली आहे आणि काय नाही.
तर मित्रांनो, झालंय सगळं रेडी. तर बायकांना कसं असतं ना, दोन वेळेस मेकअप करून पण आता गाडीत पण जरा.
काय मेकअप नाही रे बाबा माझा. त्या पोराने केस ओढले, ते केस नीट केले बस.
ठीक आहे गाईज, चला आता तिथे जाऊया आणि भेटूया कोण आहे काय काय नाही विषय.
तुमचं काय जर पंधरा
चल,
मला काय मेकअप.
गाडी पार्क केली आहे मित्रांनो. नीता बघा किती घाई आहे वरती चढायची. तर बाप जमाने में हॉटेल देखा है की नाही तुझे? तर चल, इकडून कुठं आहे? इकडून आहे का? अच्छा, थर्ड फ्लोअरला आहे का? ठीक आहे ठीक आहे, चलो थर्ड फ्लोअरला जायचं आहे लिफ्टने. इंतजार, लिफ्ट का इंतजार. छान आहे हॉटेल. क्या लिफ्ट है यार, गजब.
भारी. आपल्याला थर्ड फ्लोअरला जायचंय ना.
थर्ड फ्लोअरला, थर्ड फ्लोअर रॉयल बँक. काय नाव आहे यार, इंग्लिश नाही लफडा होऊन जाय बरं आधी. ठीक आहे,
इंग्लिशचा लई प्रॉब्लेम आहे आमच्या.
चल. सेकंड फ्लोअरला पोहोचलोय. पूरा भीड़ भीड़ चालू है. येड़ा बनाता है, इधर जाओ उधर जाओ.
चला या तिथे.
चलो मित्रांनो, एंट्री करून झालेली.
पूर्ण असा शो चाललेला आहे. हे असा सीन आहे मित्रांनो. लेकिन चलता है. आणि ते बोलले जेवण करून जावा म्हणून असं, पण ते संध्याकाळी होतं, पण एवढा वेळ नाही भैया.
शांत बस तू.
किरकिर करताय रे ही, किरकिर किरकिर. मित्रांनो, आम्ही आता आलोय शॉपिंगला. फुले मार्केट म्हणून असं जळगावमध्ये खूप प्रसिद्ध असं मार्केट आहे. तिथं मग बोललो फर्स्ट टाईम आलो आहे तर थोडंफार शॉपिंग करून घेऊ. आणि तर आता शॉपिंग करते हे बघा. ठीक आहे, तर अपना कुछ नाही आहे. खूप मोठं मार्केट आहे मित्रांनो, हे बघा. ठीकठाक आहे. म्हणजे काय घ्यायचं यार? कानातले घेतो का? नाही ना, ठीकठाक आहे बघा.
पॉलिश नाही जात ना.
इकडे काय घ्यायचे आपल्याला? आपल्याला काय घ्यायचे?
बघते कानातले बघते.
जळगावची भाषा. काय घ्यायचे मग आपल्याला? काय घेऊ राहिली तू?
काय घेऊ राहिली?
काय घेऊ राहिली तू? कानातले घेऊ राहिली का?
हा, काय घेऊ?
कपडे बिपडे घेऊ घेऊन घे, घेऊन टाक, काय टेन्शन घेऊ नको. तुझा नवरा लय पैसावाला आहे.
हा, बस. <laughs>
<laughs> कंगाल करून टाक पूर्ण. समजले की तू? घेऊन टाक, काय घ्यायचं तुला ते.
हे कसे दिले?
तर मित्रांनो, शॉपिंग काही केली नाही आम्ही, आम्हाला काय आवडलं नाही. आरवला एक खेळणं घेतलंय आणि आता इथून निघतोय. चलो तर मित्रांनो, आता निघालो आम्ही रिटर्न. एक एक वडापाव खाल्ला आहे, पुढे जेवण करूया मस्तपैकी आणि त्याच्यानंतर घरी जाऊया, कारण की आता वाजले तीन. ठीक आहे, आमचे जेवण वगैरे बाकी आहेत. मी बोललो चल जी ले अपनी जिंदगी, मेरी वाईफ को बोला खा ले आज ऑर्डर. तर आता बघू कुठंतरी थांबूया. तर ॲडव्हेंचर म्हणून असं वेबसाईट आहे, तर त्यांच्या टूर प्लॅनिंग असतो. ते लोक ट्रॅव्हल्स वगैरे, म्हणजे ते आपण बोलतो ना टूर टूर पॅकेज बुक करायचं आहे का, मग त्यांचं ॲडव्हेंचर म्हणून आहे त्या कंपनीचं. आणि ते लोक मला हां प्रमोशन करत होते, मला ऑफर करत होते, हे ते, हे घ्या ते घ्या, पैसे भरा, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटवरती होतं.
प्रमोशन म्हणजे ते लोक फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट देणार होते.
अदरवाईज जर समजा कोणाला दुबईला जायला पन्नास हजार किंवा एक लाख रुपये खर्च येत असेल तर आपलं पन्नास हजारमध्ये ते काम होतं. मी बोललो भाई इतना बडा डिसिजन तुम्हारा भाई तुरंत नहीं लेगा, कारण की लगेच डिसिजन घ्या घेतला समजा वीस पंचवीस हजार रुपये होतं ते समथिंग दहा वर्षासाठी. दहा वर्षात तुम्ही चार पाच वर्षे कधी फिरायला जाऊ शकतात. ठीक आहे, चार पाच वर्षभर म्हणजे चार पाच वेळेस वर्षातून वर्षातून तीन तीन वेळेस जाऊ शकतात, असे पाच वर्षापर्यंत होतं.
ते
आणि अमाऊंट पे करायला सांगत होते. तर मी बोललो बघू आपण विचार करूया असं बोललो.
हा, आम्ही लगेच डिसिजन नाही घेत.
तर ते बोलले नाही, ते बोलले की इमिडिएटली ऑफर आहे, हे ते तुमच्यासाठी हे ते. मी बोललो नाही जमेगा, बात खतम.
तर आमचं जे काही वाउचर होतं हां
हे दिलं त्यांनी वाउचर. ही एक चांदीची फ्रेम आहे.
चांदीची फ्रेम दिली त्यांनी लक्ष्मीची, सरस्वतीची, आणि
हा, एक मूवी तिकीट दिलंय दोन.
दोन मूवी तिकीट दिले आहेत आणि सात दिवसाचं हॉटेल. जर समजा आम्ही हो गोव्याला गेलो डिसेंबर मंथ, हां या मंथमध्ये, तर गोव्याला जर गेलो आम्ही तर तिथं त्यांच्या खूप साऱ्या हॉटेल आहेत, तिथं जाऊन आपल्याला सात दिवसासाठी फ्री रूम भेटेल, असं त्यांनी मला गिफ्ट वाउचर दिलं आहे. ठीक आहे, तर असा विषय आहे मित्रांनो. तर आता तुमचा भाऊ चालवतोय गाडी, लई ट्रॅफिक आहे. तर मित्रांनो आपण हॉटेलमध्ये थांबलोय, हॉटेल महाराजा. ठीक आहे, महाराणी इथं बसलेली
हा आमचा छोटा महाराज.
छोटा महाराणी वगैरे करूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो मस्त निवांत अजून, नाही का. बोलू आपण अबाउट टेस्ट. तर मित्रांनो जेवण वगैरे करून झालेलं आहे. ठीक आहे, बहुत स्पायसी बना दिया आता, राईस वगैरे खाल्ला. आता इथून निघतो मस्तपैकी डायरेक्ट अमळनेरला, घरी भेटूया आपण डायरेक्ट, नाही का. आरोचं पण जेवण झालं आहे मस्तपैकी. आता तर असं वाटतंय कधी लवकर पोहोच. तर मित्रांनो आता इथं गणपतीच्या मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला मस्तपैकी, नाही का. तर रस्त्याने लागलं, बोललो चला देवाचं दर्शन करून घेऊया, मंदिर पण बघून घेऊया. खूप सुंदर असं मंदिर आहे असं ऐकलंय मी. नेहमी येतो फक्त बोर्ड वाचून निघून जातो इकडून. आता मला वाटलं म्हातारा झाडूच मारतोय म्हटलं काय.
अरे हो बिचारा चालताय बाबा.
बाबा तो बहुत सा बहुत साल निकाल दिए बाबा ने. चला बाबा,
आपण टिकतो का नाही टिकतो इतके म्हातारे बाबा. जुने लोक लय टिकलेत पण ऐंशी नव्वद वर्ष.
मंदिर छान वाटतंय मला. बघू कसं आहे मंदिर, कसं वाटलं तुम्ही पण बघा, तुम्ही पण बघा मंदिर कसं वाटलं काही नाही सांगा कमेंटमध्ये, नक्की विजिट करा.
हम्म
बघितलं पार्किंगला पण खूप मोठी जागा आहे, नो टेन्शन, सगळ्या गोष्टी आहेत.
ठीक आहे.
खूप मोठं मंदिर आहे घंटा, एक नंबर आहे भाऊ.
घे आहेत का ते देऊ.
मित्रांनो पोचलो इथे मस्तपैकी, सुंदर असं मंदिर आहे. घंटा तर खूप मोठा आहे यार, नंदी पण छान आहे, एक नंबर व्ह्यू आहे. मग त्याला बोललो चल फिरून घे, नाही का. भाई क्या लाजवाब मूर्ति है यार, दिखाता हूँ रुको.
हे बघा घंटा बघा, केवढा घंटा आहे बघा, खूप मोठा घंटा आहे ना. काय अरे येते नेता, सांभाळून सांभाळून ग बाई.
मला असं वाटलं
बरं घंटा, क्या बात आहे, क्या बात आहे. नंदी बघ रे, मूर्ती बघितली का तू? नीताच्या तोंडात मूर्ती बघून तुम्हाला पण दाखवतो, तुमच्या पण तुम्हाला पण एकदम भारी वाटेल.
खतरनाक आहे मूर्ती.
नंदी पण छान आहे. मूर्ती कशी वाटली नीता तुला?
एक नंबर आहे. एक बघून असं म्हणजे
एक नंबर आहे भाय.
खतरनाक आहे.
थांब रे, मम्मीची पूजा पूजा चालू आहे, थांब रे. तर खूप जवळ पोहोचलोय मित्रांनो आम्ही आता, आणि तुम्हाला दाखवतो.
हम्म.
हे बघा, एकदम सुंदर खूप मोठी मूर्ती आहे बघा. मूर्ती का,
मस्त आहे मूर्ती.
अरे एक नंबर, किती मोठी मूर्ती. मला वाटलेलं छोटी मूर्ती असेल म्हटलं इथं बाय, म्हणजे जसा घंटा आहे ना मोठा, तसा गणपती बाप्पा पण मोठा आहे बाबा इथं आहे. कमीत कमी पंधरा फुटाच्या वरती असेल ना इथं,
जास्त हो.
पाच पंचवीस फुटाची असेल बहुतेक.
आपली हाईट तर आपल्या आपली हाईट पाच फूट सहा इंच असते, विचार कर फुटाची ते.
काय एकदम खतरनाक मूर्ती हा भाऊ, पण पैसा वसूल फ्री में.
हम्म. इकडे बघा ना लँडला.
हे बघा थायलंडला गणपती कसे आहेत, न्यूझीलंडला कसे आहेत, ऑकलँडला कसे आहेत, इंडोनेशिया, अफगाणिस्तान, यू एस, हे आपले अष्टविनायक सगळे.
हम्म.
मध्ये गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पांच्या मिसेस, इकडची साईडला रिद्धी, इकडची साईडला सिद्धी.
मिसेस रिद्धी.
क्या बात है भाई, दो दो वाइफ, क्या बात है, मतलब बहुत बड़ा संकट झेल रहे थे. हाँ, इथे एक सांभाळली जात नाही बाबा. चलो तर मोदक घेतलेत आपण मस्तपैकी, ठीक आहे. आणि प्रसाद म्हणून गणपती बाप्पाचे फेवरेट. आणि आरवचे पण झाले मस्ती करून, खूप छान वाटलं. आता तिथं थोडं चेअर वगैरे ठेवल्यात, खूप मोठा हॉल आहे ना, चेअर वगैरे ठेवल्यात, तिथं बसूया, आनंद घेऊया आता बाप्पाचा. चलो दर्शन करून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करून दे गणपती बाप्पा की जय हो.
आज बाय काय
आरवला नुसतं खाली खेळायला पाहिजे, मोकळा पेस.
आरू ओहो
बघा कसं बाय करतो बघा.
बाय काय
काय
बाय कुठं चालला?
बा बसलोय मित्रांनो मस्तपैकी. इकडे बाप्पा आहे, मस्त मंदिर आहे यार.
या मूर्तीचं वजन आहे गाईज शंभर टन,
मूर्तीचं वजन आहे शंभर टन. हा
एकतीस फूट उंच अशी भारताची एकमेव मूर्ती आहे.
एकतीस एकतीस फूट उंच अशी भारताची एकमेव मूर्ती.
आणि पंधरा फूट उंच रिद्धी सिद्धी आहेत त्या बाजूला जे आहेत ना.
हा त्यांचे वाईफ मिसेस जे दाखवले ते पंधरा पंधरा फूट उंच आहेत.
आणि मागे जे आपलं गणपती बाप्पाचे जे वाहन आहे उंदीर, ते आहेत सहा फुटाचे. आणि एकशे पंचवीस फूट उंच शिखर आणि नऊ फूट उंचीचा कळस. कळस कुठे हो? अच्छा हा, ते वरती जे मंदिराच्या वरती निघते ना ते कळस दुरून दिसतंय आपल्याला बाहेरून.
हा म्हणजे मंदिराच्या वरती जो कळस असतो ना तो किती?
तो नऊ नऊ फुटाचा आहे.
नऊ फूट आणि एकशे वीस फूट उंच आहे.
आणि हा जो घंटा वाजवला ना मी, तो दोनशे किलोचा घंटा आहे.
दोनशे किलोचा घंटा आहे मित्रांनो.
आणि वीस, अरे यार सरका, वीस हजार आहे माणूस. <laughs> काय सगळं तिथे काहीतरी थांबा दिलेलं आहे.
वीस हजार
वीस हजार
सभागृह आहे. वीस हजार स्क्वेअर फूटमध्ये पूर्ण मंदिर आहे आणि त्यांनी ही फरशी बसवलेली आहे, तिथं तुम्ही भंडारा देऊ शकतात. तर किती ग?
कुठे वाजता तुम्ही आता हे
ऐंशी हजार स्क्वेअर फूट इतकं ग्राउंड किचनसह उपलब्ध आहे इथं भंडारा देण्यासाठी.
भंडारा करण्या करण्यासाठी.
ठीक आहे. त्याच्यानंतर वीस हजार स्क्वेअर फूट तथा एक पंचेचाळीस फूट उंच ग्रेनाईट सभागृह आहे हे पूर्ण फॅन.
हे हे फॅन दाखव ना, वरती फॅन, वरचा जो फॅन आहे ना तो चोवीस फूट लांबीचा फॅन आहे. विचार करा किती लांब लांब आहे.
त्याच्यानंतर शंभर फूट लांबीच्या एकवीस पायऱ्या आहेत.
एक्केचाळीस हा आणि एक्केचाळीस फूट
आपण पायऱ्या चढून आलो ना, नेताजी चढत होती ना पायऱ्या, त्या शंभर फूट लांब इतक्या आहेत अशा आडव्या, आणि वरती चढून आलो म्हणजे एकवीस पायऱ्या आहेत त्या तशा.
हा ओके. आणि एक्केचाळीस फूट उंच जगातील सर्वात मोठे शटर. कुठे शटर?
हा, हे हे नाही का, हे हे बाप्पांचं जे शटर आहे हे खाली ओढायचं.
हे हे कोणतं शटर? हे किती आहे? एक्केचाळीस फूट आणि जगातील सर्वात मोठं.
एक्केचाळीस फूट आहे. हे जे म्हणतो ना आपण ते दिसत असेल तुम्हाला फॅनच्या वरती, तर ते एक्केचाळीस फूट आहे, जगातील सर्वात उंच शटर आहे.
विचार करा.
त्याच्यानंतर आणि हे पन्नास इंटू पन्नास स्क्वेअर फूट एवढं सभागृह आहे. ठीक आहे, तर असं आहे.
अजून एक सांगते हा, मेन थोडं वाचून सांगते मी.
पाच हजार
हा, ते वाचणार होती मी आता.
पाच हजार एकर पाच एकर सॉरी पाच एकर एवढ्या इतक्या परिसरात हे मंदिरची निर्मिती झालेली आहे.
कुठे? हा,
पाच एकर जमीनमध्ये मित्रांनो विचार करा किती मोठा आजूबाजू परिसर, त्यांच्या सगळी सुविधा आहेत, खूप स्वच्छता आहे, सुंदर आहे.
तेच तर.
हम्म.
आणि अजून बघा एक काय आहे, पाच हजार भक्तांद्वारे लिखित ओम नम ओम गणपते नमः, म्हणजे आपण लिहितो ना ते नोटबुक वरती ओम गणपते नमः, असं पाच हजार भक्तांनी लिहिलेलं आहे. असे एकवीस कोटी जप, म्हणजे एकवीस कोटी वेळेस ते लिहिलेलं आहे. आणि ते लिहिलेलं ह्या गणपतीच्या मूर्तीच्या खाली एकवीस एकवीस फूट खाली ठेवलेलं आहे ते लिहिलेलं.
कोटी
विचार करा, समजलं का? विचार.
एवढं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. हे सिद्धी श्री सिद्धी महागणपती मंदिराचे वैशिष्ट्य आहे. ठीक आहे, एकतीस फूट उंच मूर्ती आहे यार, एक नंबर मूर्ती आहे बाई, पण दिल प्रसन्न हो गया.
हे आपली मुंबई.
चलो ठीक, आपल्या घरी निघायची वेळ झालेली आहे. ठीक आहे, भेटू नंतर. तर ही नंदी नव्हती, गणपती बाप्पाच्या वाहन आहे उंदीर, नाही का? चुकून झालं यार, चल चलता है अभी क्या. मित्रांनो ही गर्दी झाली नाही इथं, ही बघा हे शॉप जवळ. तर गंमत अशी झाली, तिथे सोन्याचं कानातलं पडलं होतं, ठीक आहे, एका बाईच्या कानातून. तर ते शॉपवाले आहेत ना, त्या बाईला सापडलेलं. हे बघा, ती बाई दिसते ना तुम्हाला तिथे, या साईडला नीताच्या समोर उभी, नीता उभी ब्लॅक साडीवर, ठीक आहे, त्याच्यासमोर बघ. तर ती बाईला सापडलेलं ते. तर विषय असा आहे मित्रांनो, ती बाई ठेवून घेतलं असतं तिने, कमीत कमी ते कानातलं होतं पंचवीस ते तीस हजार आरामात. ठीक आहे, आपण चार तोड्याच्या वरतीच असेल ते, आठ चौक बत्तीस हजार रुपये, बरोबर. तर ती बाईने ते परत केलं त्या माणसांना ज्यांच्या हरवलं होतं त्यांच्या. तर म्हणून सांगतो मित्रांनो, कर्म माणसाचे खूप इम्पॉर्टंट आहेत.
हम्म.
कितीही देव वगैरे काहीही केलं ना, काही फरक पडत नाही. हे देवाच्या मंदिरात आपण कशासाठी येतो माहिती का? एक ज्ञान ज़्यादा हो जाएगा लेकिन बता देतो मन की बात.
हम्म.
मन प्रसन्न व्हायला पाहिजे, माणसाच्या व्यक्तीच्या मनात चांगले विचार यायला पाहिजेत, म्हणून आपण चांगल्या दारात आलो तर चांगलं करायला पाहिजे माणसाने असं.
ताट घेतलं का?
हम्म.
तर त्यासाठी माणसाला मंदिरात यावं लागतं किंवा कोणीतरी मोमेडियन असेल तो मस्जिदमध्ये जात असेल, ठीक आहे, एक्स वाय झेड जे काही गोष्टी असतील.
यावं.
तर याच्यामध्ये एक एकच उद्दिष्ट आहे मा मित्रांनो, कर्म माणसाचे चांगले पाहिजेत, बाकी विषय काहीच नाही.
हम्म.
ठीक आहे, कोणाबद्दल वाईट विचार करायचा पण नाही.
बाकी विषय काहीच
ठीक आहे, कोणाचा वाईट विचार करून काही फायदा पण होणार नाही, समजलं?
हम्म.
अपनी जिंदगी, अपना जिंदगी का एंजॉय करो, किसी के बारे में गलत सोचो मत, सुनो मत, बोलो मत, बात खत्म.
गांधीजी को तीन मंत्र.
बस.
चलो अभी.
चला निघायचं आता मित्रांनो. तर आरवचे खेळणे वगैरे घेतले गेले.
आता डायरेक्ट घरी. मस्त खेळणे घेतलं.
ठीक आहे, आपल्याला we are getting already late. Where is my key?
अरे बघ कसं वाटतंय.
तर निघायचं मित्रांनो आता आपल्याला. चलो बाय.